देवळाली प्रवरात आदिवासी महिलेचं छप्पर जळालं, 2 ते 3 लाखाचं नुकसान. विजेच्या शॉर्ट सर्किटनं आग लागली. देवळाली प्रवरा तालुका राहुरी येथील जाधव वस्ती येथे राहत असलेल्या कांताबाई मच्छींद्र बर्डे या आदिवासी महिलेच्या छप्पराच्या घरात विजेनं शॉर्ट सर्किट होऊन जळीताची दुर्घटना घडली असून या दुर्घटनेमध्ये संसार उपयोगी साहित्यासह बचत गटाचे 50,000 रुपयांची रोख रक्कम आगीमध्ये जळून सुमारे 2 ते 3 लाख रुपयांचं नुकसान झालं. ही घटना गुरुवारी मध्यरात्री 2 वाजेच्या सुमारास घडली. याबाबत समजलेली माहिती अशी की देवळाली प्रवरा येथील जाधव वस्ती येथे आदिवासी महिला छप्पर बांधून राहत होती. गुरुवारी मध्यरात्री 1:30 वाजेच्या सुमारास विजेच्या कडाक्यासह जोरदार पाऊस सुरू झाला असता छप्पराच्या घरातील विजेच्या उपकरणामध्ये बिघाड होऊन शॉर्ट सर्किट झाल्यानं छप्पराच्या आतील बाजूनं आग लागली. यावेळी कांताबाई मच्छींद्र बर्डे ही महिला घरामध्ये एकटीच झोपलेली होती. शेजारी राहत असलेल्या महिलेनं छपराच्या घरातून मोठ्या प्रमाणामध्ये धूर येत असल्याचं पाहिलं. आरडाओरड करून वस्तीवरील सर्वांना जागं करून छपराच्या घरातून कांताबाई मच्छींद्र बर्डे या महिलेस सुखरूप बाहेर काढण्यात आलं. छपराच्या आतील बाजूनं आग लागली असल्यानं आग विझवण्यात अडचणी येत होत्या. आगीमध्ये संसार उपयोगी साहित्य, धान्य, कपडे, दागिन्यांसह बचत गटाचे 50,000 रुपये जळून खाक झाले. संसार उपयोगी साहित्यासह 2 ते 3 लाख रुपयांचं नुकसान झालं असून गुरुवारी सकाळी देवळाली प्रवराचे कामगार तलाठी दीपक साळवे यांनी घटनास्थळी भेट देऊन पंचनामा केला आहे. SRB न्यूजसाठी राजेंद्र उंडे, राहुरी.
2 वाजता मी जागी झाले झोपातून, हे वाजायला लागलं म्हणून, आणि मग आरडायला लागले मोठ्या मोठ्याने. माझा मुलगा अपंग आहे, तिथं झोपलेला होता, तिथं पेटलं ना, त्याला पळ पळ म्हणायला लागले आणि मग यांच्याकडे गेले, इकडे झोपलेल्या होत्या. मग रात्रीचे सगळे उठले आणि मग पाणी टाकून इजित होते, पण काही आगच आवरली नाही. पाऊस लय होता. मग सगळ्यांनी मदत केली, पण तरी काही नाही वाचलं, सगळं जळून गेलं.
तरी देखील तुमची या ठिकाणी खूप मोठी लोकवस्ती आहे.
हा, होते, मस्त भरपूर होते, पण काय आगच आवराना. मग पाणी मग इकडून आण इकडून आण, सगळ्यांच्या टाक्या उपसवल्या तरी ते काहीच नाही वाचलं, सगळं जळून गेलं.
त्या आता त्यांचं तर म्हणणं आहे का आमच्या घरामध्ये मौल्यवान वस्तू होती, बचत गट काढलीत.
हो, काढलेला होता ना 50,000 बचत गट हा, त्याच्यातून काही ते तेवढेच वाचले फक्त, सगळे चिटकून असे जळून खाकाना झाला त्याचा.
घराच्या कामासाठी काढ.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी SRB न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.